एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दस अब्ज, खर्व, खर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलाधिशंकू, अंत्या, मध्या, पारद, महापारद, धून, महाधून असे.
अकरा पद्म, अकरा खर्व, बारा अब्ज, तेरा कोटी, दहा लक्ष दोन. दहा पद्म, चौतीस खर्व, पंचावन्न अब्ज, सहासष्ट कोटी, सत्तावीस लक्ष, एकोणतीस हजार चारशे बावीस.
वीस पद्म, पंचवीस खर्व, एकोणीस अब्ज, सत्तर कोटी, साठ लक्ष, अकरा हजार सहाशे साठ.
तेहतीस पद्म, पस्तीस खर्व, अठरा अब्ज, सहासष्ट को सहासष्ट कोटी, दहा दहा लक्ष तीन हजार पाचशे पासष्ट.
दहा लक्ष
वीस अंत्या, बारा शंकू, पंधरा पद्म, एकवीस खर्व, बावीस बावीस कोटी बावीस अब्ज, तेरा कोटी, सतरा सतरा लक्ष.
अब्ज अब्ज
चौदा पद्म, तेरा खर्व, बेचाळीस अब्ज, चौदा कोटी, तेवीस तेवीस लक्ष, चौदा हजार चारशे तीन.
बावीस अंत्या तेवीस बावीस अंत्या तेवीस शंकू, सत्तावीस पद्म, पंचेचाळीस खर्व, अठरा अब्ज, नव्याण्णव कोटी, एकवीस लक्ष को लक्ष ब्याण्णव हजार.
कोटी लक्ष
पस्तीस खर्व, तेरा अब्ज, पंधरा कोटी, तेरा लक्ष पाचशे बारा. दोन ब्याऐंशी दोन नव्वद पारद, वीस अंत्या, एकवीस शंकू, बावीस प पद्म, वीस खर्व, एक्क्याऐंशी अब्ज, त्र्याऐंशी कोटी, चौऱ्याहत्तर लक्ष, नव्याण्णव हजार चारशे सोळा.
पाच पद्म, चौदा खर्व, बारा अब्ज, बत्तीस कोटी, बेचाळीस लक्ष, बारा हजार एकशे चव्वेचाळीस.
बारा पद्म, सदोतीस खर्व, पंचेचाळीस अब्ज, चोवीस कोटी, सदोतीस लक्ष, पंचेचाळीस हजार तीनशे दोन.
वीस पद्म, बावीस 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 खर्व, तेरा अब्ज, वीस वीस कोटी, एकोणीस एकोणीस लक्ष, तेवीस हजार दो बारा.
खर्व लक्ष
वीस शंकू तेवीस वीस शंकू तेवीस पा पद्म, तेहतीस खर्व, पंचवीस अब्ज, चव्वेचाळीस कोटी, पंचावन्न लक्ष, एकतीस हजार एक.
तीन धून चोवीस पारद, बारा अंत्या तेवीस बारा अंत्या तेवीस शंकू, चोवीस पद्म, तेवीस खर्व,
शंकू
ते पस्तीस खर्व तेवीस अब्ज बारा कोटी तेरा लक्ष बारा बारा हजार वीस.
शहाण्णव अंत्या तेवीस शंकू बावीस पद्म चोवीस चोवीस खर्व तेवीस अब्ज चव्वेचाळीस कोटी बावीस लक्ष तेवीस हजार पन्नास.
खर्व.
दहा पद्म नव्याण्णव खर्व एकवीस अब्ज बावीस कोटी एकोणीस लक्ष वीस हजार दोनशे तीन.
पंधरा खर्व चौदा अब्ज पंधरा कोटी पंचवीस लक्ष तेवीस तेवीस हजार दोनशे वीस.
हजार.
बावीस बावीस पद्म अकरा खर्व अठरा अब्ज बारा कोटी बावीस लक्ष तेरा हजार दोनशे नऊ.
बत्तीस बत्तीस पद्म तेवीस खर्व तेरा तेरा अब्ज सोळा सोळा लक्ष कोटी पंधरा लक्ष बत्तीस हजार तीनशे नऊ.
अब्ज. कोटी कोटी.
बारा पद्म बत्तीस खर्व एकोणीस अब्ज ब्याण्णव कोटी अठरा लक्ष पंचेचाळीस हजार दोनशे नऊ.
पद्म चव्वेचाळीस खर्व एकोणीस अब्ज चव्वेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लक्ष पंचावन्न हजार सातशे नऊ. बारा शंकू पंचावन्न पंच पंचावन्न पद्म सोळा सोळा.
पद्म.